येथील पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आदिवासी समाजाच्या व आमच्या बहुजन समाजाच्या संघटनाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष हे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आरती कोवे यांच्या मृत्यू प्रकरणी जे राळेगावमध्ये ही घटना झाली, ज्या आरती कोवे या पिंपरी दुर्ग येथील रहिवासी आहेत, त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या संदर्भामध्ये आम्ही इथे पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्याकरिता आलो होतो. त्याची त्या प्रकरणाची मांडणी करत असताना ते आमचं ऐकून न घेता उलट आमच्यावरच ते ओरडले. आज दोन दिवस झाले तो प्रकार घडला, परंतु प्रकार घडल्यानंतर कुठलीही कारवाई केली नाही. जेव्हा आम्ही हा पवित्रा उचलला की आम्ही उद्याला आंदोलन करणार, आंदोलन करत करणार म्हटल्यानंतर त्यांनी काही आरोपींना, एका आरोपीला त्यांनी अटक केली. त्यांनी त्यांचा तपास करावा आणि जे तपासामध्ये निष्पन्न होते त्या पद्धतीची त्यांनी कारवाई करावी. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत, आम्ही जनता आहोत, हे नौकर आहे, आमच्या जनतेचे हे सेवक आहे. तेव्हा यांनी आमच्या मागण्या काय आहे, आमच्या समस्या काय आहे, आमचे दुःख काय आहे, आमच्या वेदना काय आहे, आमच्यावर झालेला अन्याय काय आहे हे समजून घेण्याची जिम्मेदारी ही यांची आहे, पोलीस अधीक्षकाची आहे. परंतु असल्या पद्धतीची कुठलीही पद्धतीनं ऐकून न घेता मला रात्रीच यांचे सर्वांचे फोन आले, ठाणेदाराचे फोन आले, बाकी एस पी फोन आले, तुम्ही आंदोलन करू नका. अरे तुमच्यावर दबाव कसला आहे? आम्ही आज काय, तुम्ही पहिले कारवाई ना, आम्ही आंदोलन करण्याची पाळी कशाला येऊ देतात आणि तुम्ही इथं आल्यानंतर धाकदपट करता. आम्ही धाकदपटी ऐकून घेणार नाही. संघटनेचे पदाधिकारी आले, परंतु महाराष्ट्राच्या सर्व आदिवासी जनतेला आम्ही आव्हान करतो की महाराष्ट्रातली सर्व आदिवासी जनता पेटून उठेल, रस्त्यावर उतरेल आणि जे हे पोलीस प्रशासन, हे शासन आरोपींना पाठीशी घालत आहे त्यांना मात्र धडा शिकवेल. यानंतर सुद्धा आंदोलन तीव्र आमच्या पद्धतीने चालेल. मी डॉक्टर बिरसा ब्रिगेड, महाराष्ट्र राज्य.